नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या बिहार पागलपूर येथून पीएम किसानच्या 19व्या हप्त्याचे वितरण होणार आहे. मित्रांनो, त्यामध्ये राज्यातील 92,89,000 एवढ्या शेतकऱ्यांना हा हप्ता वितरण होणार आहे. आणि मित्रांनो, त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना 1967 कोटी एवढी निधी जो आहे तो वितरण होणार आहे. आणि मित्रांनो, हा निधी जो आहे तो उद्या 24 फेब्रुवारी रोजी बिहार पागलपूर येथून वितरण होणार आहे. तर मित्रांनो, आणखीन एक माहिती म्हणजे मित्रांनो, नमो शेतकरीचा जो आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने जे सुरू केलेली योजना नमो शेतकरी योजना, या योजनेचा जो हप्ता आहे सहावा हप्ता, तो दोन्ही हप्ते मिळून एकत्र वितरण होणार का, याविषयी मित्रांनो न्यूजवाल्याच्या माध्यमातून किंवा यूट्यूबवाल्याच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत माहिती जात आहे मित्रांनो. आणि शेतकरी संभ्रमात आहेत की दोन्ही हप्ते एकत्रित वितरण होणार का मित्रांनो, दोन्ही हप्ते वितरण होणार का, या संबंधित आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, परळी येथून ज्यावेळेस भारताचे कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांच्या माध्यमातून पीएम किसानचा आणि नमो शेतकरीचा पाचवा हप्ता आणि पीएम किसानचा 8वा हप्ता एकत्रित वितरण केले. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना हा हप्ता वितरण झाला नाही, कारण मित्रांनो आधार DBT संलग्न असल्यामुळे मित्रांनो सर्व शेतकऱ्यांना एकदम क्लिकमध्ये काही शेतकऱ्यांना गेला, काही शेतकऱ्यांना डबल गेला, काही शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नाही आणखीन मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो हे दोन्ही हप्ते जे आहेत ते एकत्रित वितरित केले जाणार नाहीत, कारण मित्रांनो यामध्ये भरपूर शेतकरी वंचित राहिले. आणि मित्रांनो आता त्या राहिलेल्या शेतकऱ्यांनाही नमो शेतकरीचा हप्ता आणि पीएम किसानचा हप्ता ज्या राहिलेल्या शेतकऱ्यांना आणखीन राहिलेला आहे मित्रांनो तोही वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो आता विषय आहे तो म्हणजे कधी वितरण होणार. मित्रांनो फक्त पीएम किसानचा जो हप्ता आहे तो फक्त उद्या म्हणजे 24 फेब्रुवारी रोजी वितरण होणार आहे. आणि जो नमो शेतकरीचा हप्ता आहे मित्रांनो त्याला वेळ लागणार आहे, कारण मित्रांनो केंद्र सरकारने जेवढ्या शेतकऱ्यांना आता पीएम किसानचा जो हप्ता दिला गेलेला आहे जाणार आहे त्याचे जेवढे शेतकरी आहेत म्हणजे नवीन शेतकरी आलेले किंवा काही शेतकरी वंचित राहिले होते ते शेतकऱ्यांचे सर्व डाटा केंद्र सरकारचा राज्य शासनाकडे येतो आणि त्यानंतर मित्रांनो हा हप्त्याचे वितरण होणार आहे. त्यासाठी मित्रांनो 7 ते 8 दिवस कालावधी लागणार आहे. मित्रांनो याला 1 ते 2 मार्च एवढा कालावधी लागू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो नमो शेतकरीच्या हप्त्यासाठी आणखी निधी हा वितरित केला गेलेला नाही. मित्रांनो निधीची तरतूदही केली गेली नाही. ज्यावेळेस निधीची तरतूद होईल मित्रांनो त्यावेळेस हा नमो शेतकरीचा हप्ता जो आहे तो त्या संदर्भात वितरण अपडेट मिळाल्यानंतर मित्रांनो आपण नक्की अपडेट घेऊ. मित्रांनो, आणखी याची तारीख फिक्स नाही आणि याचा निधीही वितरित केला गेला नाही, त्यामुळे मित्रांनो याचा हप्ता संदर्भात कुठलीही माहिती उपलब्ध नाही. मित्रांनो, शेतकऱ्यांना संभ्रमात पाडलं जात आहे की दोन्ही हप्ते हे एकत्रित होणार, तर मित्रांनो दोन्ही हप्ते एकत्रित वितरित होणार नाहीत. तर मित्रांनो यासाठी आपण हा माहितीपूर्ण व्हिडिओ बनवला. मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात जर काही प्रश्न असतील नक्की विचारा मित्रांनो, आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.